म्हसावद परिसरात बिबट्याचा मुक्त संचार, वन विभागाने बंदोबस्त करावा, शेतकऱ्यांची मागणी. बिबट्या सीसीटीव्हीत कैद. शहादा तालुक्यातील म्हसावद परिसरात बिबट्याचा मुक्त संचार आहे. याचे सर्व चित्रीकरण सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. तरी वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे. येथील आदिराजा ग्रामीण वितरक इंडेन गॅस गोडाऊन जवळ व परिसरात गेल्या आठवड्यापासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्याचा व्हिडिओ, सदर बिबट्याचे सर्व चित्र सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. संध्याकाळच्या सुमारास काही लोकांना बिबट्या मुक्त संचार करत असताना दिसला. यामुळे म्हसावद परिसरात बिबट्या फिरत असल्याने मजूर व शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सध्या शेतात खरीप हंगाम सुरू असल्याने शेतकरी कामात व्यस्त असल्याने भीती निर्माण झाली आहे. सदर बिबट्याने अशी कोणतीच जीवितहानी केलेली नाही. जीवितहानी होऊ नये म्हणून वन विभागाने यांचा बंदोबस्त करावा. तरी देखील नागरिकांमध्ये भीती कायम आहे. बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी नागरिकांची मागणी आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.